ಏನು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಲೀಡ್ ಅದ ರೀ.
ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಲೀಡರ್. ಗೋಪಿಚಂದ್ ಪಡಳ್ಕರ್ ನಿಂತಾರಲ್ರಿ, ಅವ್ರದ್ದು ಹೆಂಗ ಅನಿಸ್ತದೆ
ನಿಂತಾರಲ್ರಿ. ಅವ್ರದ್ದು ಮ್ಯಾಲ ಅವ್ರದ್ದು ಗೊತ್ತಾಗೋದು ನಮಗೆ.
ವಿಕ್ರಮ್ ಸಾವಂತ್.
ಹ್ಞೂ.
आमच्याकडे ತಮ್ಮನಗೌಡನ निवडून आलतो.
ಪರವಾಗಿ ತಮ್ಮನವ್ರು ಪಾಟೀಲ್.
नाही, सध्या सगळ्यात जोरात आहे ते काँग्रेस पक्षाचे विक्रमदादा सावंत यांचा प्रचार.
उमदीला एम I D C झालो असं म्हणतात, ह्याबद्दल काय?
कुठं कुठं होणार आहे असं? एवढं कुठं शक्य आहे का?
राजकारण असं झालं की तो धनगराचा, तो मराठ्याचा, तो लिंगायतचा. उगाच एम I D सीचं गाजर दाखवायचं. आज आमची सामान्य गरीब जनता आहे, आज आमच्याकडं जे शेतकरी आहे त्याचं जो आज द्राक्ष बेदाणे ह्याच्यावरती काहीतरी विषय होणे गरजेचं आहे. तर तालुक्यातील लोक हे खूप हुशार आहेत, सगळ्यांना सगळं कळतं. त्यामुळे विकासपुत्र जरी तुम्ही स्वतःला मानत असला तरी भूमिपुत्र मानणारे आम्ही आहोत. आम्ही भूमिपुत्रासाठी विक्रमदादांच्या पाठीमागे.
नमस्कार, महाराष्ट्र जनमत न्यूजमध्ये आपलं सर स्वागत आहे. महाराष्ट्र जनमत न्यूज विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सर स्वागत. आज आपण आलेलो आहोत उमदी ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहूया विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमदीकरांचा कौल कोणाला, ह्यावर आपण आज इथल्या जनतेशी चर्चा करणार आहोत. पाहूया आपल्यासोबत तेथील उमदी येथील जनता आहेत, त्यांची चर्चा करूया. ये. नमस्कार.
हा नमस्कार, बोला.
आता सध्याला विधानसभेचे इलेक्शनचं वारा आहे, हे तर खरं आहे.
हं, खरं आहे.
आता तीन उमेदवार आहेत आपल्या तालुक्यामध्ये, गोड्या रेस लावल्यात तिघजण बी. एक अ, महाविकास आघाडीतून विक्रम सावंत,
हं.
महायुतीतून गोपीचंद पडळकर आणि अपेक्ष उमेदवार म्हणून तम्मनगौडा पाटील. या तिघांपेक्षा रेसमध्ये कोण आहे, सगळ्यात पुढे कोण आहे, काय वाटतं तुम्हाला आता?
रेसमध्ये मला काय तेवढं माहीत नाही, मला काय तेवढं कळत नाही. मला तिघच रेसमध्ये वाढते.
ठीक आहे. मग आपल्याला तालुक्यासाठी विकास कामाबद्दल काय वाटते, कोण करेल आपल्या तालुक्याचे विकास?
विकास सगळेच केलेत आतापर्यंत, सगळे केलेत. तर ज तो विषय वेगळा आहे, परंतु वरचं जर बघितलं तर वरचं जर राजकारण बघितलं तर बी जे पी कसं आहे, फोडाफोडी राजकारण करते, त्यामुळे लोकांची नाराजी जास्त आहे.
म्हणजे ज्या वेळेला दोन हजार एकोणीस साली अ, महायुती सरकार, महाविकास आघाडी सरकार आलं, अडीच वर्षानंतर परत महा महायुती सरकार फोडाफोडी जाहीर करून सरकार आलं, मग ह्याबद्दल काय वाटतं मग तुम्हाला? ते चुकीचं आहे काय?
चुकीचं आहे.
चुकीचं आहे.
लोकांना तुम्हाला निवडून देत आहे म्हणजे तुम्ही वर फोडाफोडी करताय, मग लोकांना विश्वासात घेऊन केलं पाहिजे ना कुठलंही काम.
तुम्ही एका पक्षाला मतदान जर केलं तर तेच उमेदवार फोडून गेलं तर ते आपल्या मताला किंमत काय?
हां, तो विषय आहे. आम्हाला तसंच बोलायचं आहे. पण कसं आहे माहिती आहे का, राजकारण हा समाजकारण ऐंशी टक्के आणि राजकारण वीस टक्के केलं पाहिजे. इथं तर ऐंशी टक्के राजकारण आणि वीस टक्के समाजकारण चालू आहे, त्या बदललं पाहिजे काळानुसार माणसानं.
नमस्कार.
ನಮಸ್ಕಾರ ರೀ.
ವಿಧಾನಸಭೆದ ಎಲೆಕ್ಷನ್ ನಡೆದವ್ರಿ, ವಾತಾವರಣ ಏನಂದ್ ನಿಮ್ದು ಉಮದಿ ಊರ?
ನಡ್ದದಲ್ರಿ. ಏನು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಲೀಡ್ ಅದ ರೀ.
ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಲೀಡರ್.
महाविकास आघाडीಒಳಗೆ ವಿಕ್ರಮ್ ಸಾವಂತ್, ಮಹಾಯುತಿ ಒಳಗೆ ಗೋಪಿಚಂದ್ ಪಡಳ್ಕರ್, ಆಮೇಲೆ ಅಪೇಕ್ಷೆ ಉಮೇದಾರಂತ ತಮ್ಮನಗೌಡ ಪಾಟೀಲ್ ಅದಾರ. ಇವು ಮೂರು ಪೈಕಿ ನಮ್ಮ ತಾಲೂಕಾ ನೇತೃತ್ವ ಸಲಕ್ಕೆ ಸಕ್ಷಮ ಯಾರು ಅನ್ನಿಸ್ತಾರೆ ನಿಮ್ಗೆ?
ವಿಕ್ರಮನೇ ರೀ.
ವಿಕ್ರಮ್ ಅವ್ರ ದಗದ ಬಗ್ಗೆ ಏನು ಅನ್ಸ್ತಾರೆ ನಿಮ್ಗೆ?
ತೆಗೆದು ಮಾಡ್ಯಾರ ರೀ ಅವ್ರು.
ದಗದ ಮಾಡ್ಯಾರ. ಯಾನ್ ಮತ್ತು ಅವ್ರದ್ದು ಸದ್ಯಕ್ಕೆ ಮಂದಿಗೆ ಅನುಕೂಲ, ನೀರಿನ ಪ್ರಶ್ನೆ, ಇದ್ರ ಮ್ಯಾಲ ಅವರು ಬರೋ ಮಾಡ್ಯಾರ ಹಿಂಗೆ ಅನಿಸ್ತಾರೆ ನಿಮ್ಗೆ?
ಏ, ನೀರಿಂದ ಪೀರಿಂದ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡ್ಯಾರ ರೀ ಅವ್ರು.
ಬ ದಗದ ಠೀಕ್ ಅದ್ರ ಅವ್ರು. ಮ್ಯಾಮ್ ನಮಸ್ಕಾರ.
ನಮಸ್ಕಾರ.
ಎಲೆಕ್ಷನ್ ನಡೆದಾರ ಸದ್ಯಕ್ಕೆ, ಯಾನ್ ವಾತಾವರಣ ಏನು ಅನಿಸ್ತದೆ ನಿಮಗೆ?
ನಡ್ದದ. ನಮಗೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಆತು.
ಕಾಂಗ್ರೆಸ್.
ಹ್ಞೂ.
ಬ ಮಗ ಗೋಪಿಚಂದ್ ಪಡಳ್ಕರ್ ನಿಂತಾರಲ್ರಿ, ಅವ್ರದ್ದು ಹೆಂಗ ಅನಿಸ್ತದೆ ದಗದ?
ನಿಂತಾರಲ್ಲ ರೀ. ಅವ್ರದ್ದು ಏನು ಅವ್ರದ್ದು ಗೊತ್ತಾಗೋದು ನಮಗೆ.
ಬ ವಿಕ್ರಮ್ ಸಾವಂತ್.
ಹ್ಞೂ.
ನಮಸ್ಕಾರ.
ನಮಸ್ಕಾರ.
आता सध्याला विधानसभेचे इलेक्शन चालू आहे, काय वातावरण काय तुमच्या उमदी गावामध्ये वातावरण काय?
ಹ್ಞೂ, ಚಾಲು. ಉಮ್ದಿದ್ नाही, मी आम्ही बोरगीच आहे.
बोरगीचं आहे.
हां.
बोरगी हे जत तालुक्याच येते, मग काय बोरगीमध्ये काय काय परिस्थिती आहे?
हो.
त्या बोरगीला आम्ही परवा येऊन गेलोय तुमच्या तमनगौडा पाटील काय त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
आमच्याकडे तम्मनगौडांना निवडून आणतो. राम.
तम्मनगौडा पाटलाचं काम कसं आहे?
काम आहे की त्यांचं.
काम चांगलं आहे.
चांगलं आहे ते.
बर.
होय.
आता सध्याला महाविकास आघाडीतून विक्रम सावंत, परत महायुतीतून गोपीचंद पडळकर आणि अपेक्ष म्हणून तम्मनगौडा पाटील, हे तिघं आता तालुक्यासाठी रेसमध्ये घोडे आहेत तिन्ही.
रेसमध्ये आहे.
मग ह्या तिघापैकी रेस घोडा कोण येईल काय वाटतं तुम्हाला?
ತಮ್ಮನಗೌಡಲ್ಲ ते.
नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेचे इलेक्शन चालू आहे, काय वातावरण उमदीमध्ये सध्याला, तर काय परिस्थिती काय आहे?
बरोबर. नाही, सध्या सगळ्यात जोरात आहे ते काँग्रेस पक्षाचे विक्रमदादा सावंत यांचा प्रचार.
बर, मग त्यांच्या कामाबद्दल काय म्हणतो तुम्ही?
हां, खूप चांगलं काम आहे. गेल्या पाच वर्षामध्ये बघताय तुम्ही की पहिले दोन वर्ष तर त्यांचे कोरोनामध्ये गेलेले आहेत. तीन वर्षामध्ये त्यांनी जे काम केलेलं आहे ते जत तालुक्यासाठी आज तागायत कुठल्याही आमदारांनी जेवढं काम केलं नाही त्या पद्धतीनं सर्वात मोठा प्रश्न आहे तो दुष्काळाचा. जो पाण्याचा प्रश्न होता त्याच्यासाठी आज त्यांची धडपड ही सर्वसामान्यांनी बघितलेली आहे की अगदी अधिवेशनामध्ये असू दे, ज्या पद्धतीनं त्यांनी आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त प्रश्न विचारणारा आमदार त्या विधानसभेमध्ये होते. पाण्यासाठी त्यांनी नुसता महाराष्ट्रच नव्हे तर कर्नाटकच्या गव्हर्मेंटच्या बेंगलोरपर्यंत त्यांनी स्वतः पाठपुरावा केलेला आहे. आज तुमची बर बबलेश्वर पर्यंत जे पाणी आहे ते त्यांनी महाराष्ट्रामध्ये घेऊन आलेलं आहे. म्हणजे त्यामुळं तो भाग थोडासा आपल्याला दिसतोय की त्या भागात पाणी झालेलं आहे. शिवाय आम्हाला माडग्याळपासनं जे कृष्णेचं पाणी आहे ते सुद्धा तिथून सोडून हे आमच्या उमदीसाठी जे महत्त्वाचा टप्पा आहे, जे दोड्डानाला प्रकल्प आहे, ते पूर्ण आज तागायत एकोणीसशे चौऱ्याण्णवला भरलं होतं. त्यानंतर आत्ता एव एवढा पाऊस नसताना सुद्धा आज तिथून सांडव्यातनं पाणी जाईल एवढं ते भरलेलं आहे. म्हणजे पुढचे दोन तीन वर्ष आमचा पाण्याचा प्रश्न जवळपास संपलेला आहे. त्यामुळे पाण्याचा प्रश्न सोडवणं हा महत्त्वाचा म आपल्या जत तालुक्यासाठीचा विषय होता, तर तो पूर्णपणे त्यांनी आणि शिवाय तीन वर्षात हे कामं केलेले आहेत. मग त्यामुळं राहिलेली कामं काय असतील, सगळीच कामं काय अगदी होत नसतात.
तरीसुद्धा राहिलेली कामासाठी त्यांना ह्या पुढचे पाच वर्ष संधी देणे ही गरजेचे आहे. त्यामुळे कसं आहे की लागूनची जी कामं आहेत राहिलेली ती त्यांना समजतात, त्यामुळे ते पुढं पाठपुरावा होतोय त्यामुळे.
आता सध्याला उमदी गाव एक असं संवेदनशील गाव आहे आणि राजकीय क्षेत्रामध्ये बरंच सक्रिय असतं आणि कुठलेही आंदोलन असू दे, कुठल्याही पाण्याच्या प्रश्नावर असू दे, तुमच्या ज उमदी गाव हे सक्रिय असतं.
बरोबर, अगदी बरोबर,
मग ह्या सगळं बघत असताना आता जे जातीवादीचं राजकारण कुठं तर आपल्या तालुक्यामध्ये चालू आहे असं तुम्हाला काय वाटतं का?
अगदी बरोबर. अतिशय चुकीचं आहे. जत जतच मी म्हणत नाही, महाराष्ट्रामध्ये कुठेही बघितलं तर जातीपातीचं राजकारण कुठेही करू नये. रा तुम्ही जात कशासाठी असते? समाजातील एखाद्या कार्यासाठी. तुम्ही जात कुठं राजकारणात जात आणला तर आज एकमेकाला लोकांना कसं झालं आहे की आज आमच्याकडे आमचं ग्रामदैवत आहे जे मलकार सिद्ध. वास्तविक पाहता मलकार सिद्ध हे धनगर समाजाचं देवस्थान, पण आम्ही त्याला आज ग्रामदैवत मानतो. आम्ही उठले की त्याचं दर्शन केल्याशिवाय पुढचे पा कामाला जात नाही. मग अशा ठिकाणी जे जातीपातीचं राजकारण करून आज दिसतंय की बघण्याची परिस्थिती एकमेकाकडे वेगळी व्हायला लागलेली आहे. आज माझ्याकडे बघण्याची परिस्थिती समोरच्या माणसाची वेगळी, त्यामुळे राजकारणामध्ये कुठेही जात आणू नये. आणि जातीचं राजकारण खरंच सांगतोय की इतकं घाण प्रकारे ह्या जत तालुक्यामध्ये चाललेलं आहे. आज माझ्यासोबत धनगर बांधव आम्ही एकमेकांना गुन्ह्या गोविंदानं राहत होतो, कुठलाही कधी विषय जातीचा आलेला नव्हता. त्या ठिकाणी हे आज राजकारण असं झालं की तो धनगराचा, तो मराठ्याचा, तो लिंगायतचा, हे खूप चुकीचं आहे. ह्याच्यानं कुठेही आपला जत तालुका, कारण उद्या हे बघा हे इलेक्शन होईल, काही होईल, कुठलाही आमदार निवडून येईल, पण एकमेकाला पुढच्या काळामध्ये आपण लागणार आहोत ना. उद्या मी काय मलकार सिद्धला जायचं बंद करायचं आहे का? ह्या गोष्टी विषय येतोय. त्यामुळे राजकारणामध्ये कुठेही जात आणू नये असं आमचं वाट मला तरी वाटतं.
जे राजकारण फक्त विकास मुद्द्यावर न चर्चा करता जातीवादीचं राजकारण होतं.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के की कुठल्या विकासावरती, म्हणूनच आज विकास करणारा आमदार म्हणून आम्ही विक्रमदादांकडे बघतोय. त्यामुळे तिथं जातीचं म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागं नाही आहे की ते विकास क केलेले आहेत म्हणून जे विकास केलेले आहेत ते डोळ्यासमोर आहे आणि त्याच्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीमागं राहिलेलो आहे. आणि ह्याही पुढे त्यांच्या पाच वर्षी संधी देण्यासाठी आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेचे इलेक्शन चालू आहे, काय तुमच्या उमदीमध्ये काय वातावरण, काय
चालू आहे की वातावरण आहे आता दोन्हीच, पण आता काय सांगावं आपण. हं आतापर्यंत दादा काय सांगितले ह्यात काय फरक नाही.
कोण येईल निवडून? काय
जातीपातीवर केलं ना हा विषय असं होऊ नये, बरोबर आहे ना दादा? हा विषय होऊ नये. हा हां
विकास मुद्द्यावर न करता जातीवादीचं राजकारण चालू आहे असं वाटतंय
आहे शंभर टक्के. हो,
काय म्हणजे काय झालं पाहिजे आपल्या तालुक्यासाठी? विकास हे काय काय झालं पाहिजे अजून? काय
नाही झालं पाहिजे. राहिलेला विकास कसा आहे आता जवळजवळ मला वाटतं की माझे सत्तेचाळीस रनिंग चालू आहे. त्या हिशोबावरनं जर बघितलं, मी होटिंग करायलापासून पाण्याचाच मुद्दा अजून आमच्या तालुक्याला म्हणजे आमच्या गावाला सुटला नाही. मी आणतो तो आणतो, आतापर्यंत हेच झालेलं आहे सगळं. कुठलाही आमदार एवढी मोठी आश्वासन देतात ना, ह्यांच्या आयुष्य संपोच तर पेटणार नाही, बरोबर आहे ना? कुठलाही आमदार जेवढी आश्वासन द्यायला लागलंय ना, त्यांचं आयुष्य देश संपोच तर पेटत नाही. कशाला उपयोग आहे? नुसतं आश्वासन, काम झाला विषय संपला.
अनेक प्रश्न उमदीला एम I D C झालो असं म्हणतात, ह्याबद्दल काय वाटतं?
आ कुठं कुठं होणार आहे असं एवढं कुठं शक्य आहे का?
दोन हजार हेक्टरवर आता ऐकून माहीत आहे, असं काय शक्य होणार आहे का? कुठले जमीन भेटणार आहे, कोण देणार आहे त्याला? काय तर पाठपुरावा शासनाचं पाहिजे ना. एवढी जमीन बाबा तुम्ही घेतली, जेवढं पैसे झालं, एवढं काम होणार आहे. अहो खोलला पाहिजे. उगीच आश्वासन मी एक वीस कोटी देतो उद्या म्हणून मी उमेदवार जर उभारलो तर असं कुठं शक्य होणार आहे?
नाही नाही साहेब, आणखीन एक सांगतो, M I M I D C हा प्रकार ॲक्च्युली तुम्हाला सांगतो की बाबा आज मंगळवेढा तालुक्यामध्ये एम I D C आहे, सांगोल्याला एम I D C आहे, जतला एम I D C आहे.
हा होणार आहे का? हा हा
किती फॅक्टरी आहेत हो तिथं? आणि बरं तुम्ही एम I D C करा, आमच्या गावाला चांगलं आहे सर, स्वागत करतो. पण आज ती कुठलंही खोटं आश्वासन द्यायचं, कुठलं तरी एक पत्र दाखवायचं आणि एम I D C मंजूर झाली, अजून त्याचा पाठपुरावा सगळ्या बऱ्याच गोष्टी असतात, त्याला जागा उपलब्ध आहे का?
खोटं आश्वासन अजिबात चालत नाही. हा.
आणि किती फॅक्टरी आज जतमध्ये तुम्ही फिरला असाल तिथं बघताय, एक आईस फॅक्टरी आणि दूध डेअरी ह्याच्या पलीकडे तिथं कुठली फॅक्टरी आहे का? ह्यामुळं उगाच एम I D सीचं गाजर दाखवायचं. आज आमची सामान्य गरीब जनता आहे, आज आमच्याकडं जे शेतकरी आहे त्याचं जो आज द्राक्ष बेदाणे ह्याच्यावरती काहीतरी विषय होणे गरजेचं आहे. तर काही सांगायचं उगाच एम I D C करतो, कुठेतरी ते रोजगार आणतो, अहो हे खोटी आश्वासनं आणि हे इलेक्शनच्या पुढं. आज मला सांगा, पाच वर्षापूर्वी ह्याच पडळकर साहेबांना जनतेनं इथनं लोकसभेसाठी लिडिंग दिलं होतं. त्या जे एकावन्न बावन्न हजार मतांचं लिडिंग मिळालं होतं, त्या बावन्न हजार लोकसंख्येने मला ह्या ठिकाणी मतदान दिले म्हणून परत त्यांनी पाच वर्षात येऊन काही त्यांच्यासाठी काम केलं का हो? इलेक्शनच्या पुढे दोन महिन्यात तुम्हाला सगळी कामं करावी वाटतात की जेणेकरून इलेक्शनमध्ये उभारण्यासाठी डोळा ठेवण्यासाठी सत्ता तुमची आहे म्हणून तुम्ही काही डिक्लेअर करताय. हे लोक वेडी नाही आहेत आज समजून घ्यायला, कारण हे आज सामान्य लोकांना सुद्धा कळतंय की बाबा गेल्या पाच वर्षापूर्वी ज्यावेळी लिडिंग दिलं होतं त्यानंतर कुठे गेला होता तुम्ही, आणि आज येऊन लगेच दोन महिन्यात मी हे आणतो ते आणतो, काल कुठेतरी कुलाळवाडीमध्ये मी से सूत गिरण्या दोन करतो. अरे हे आश्वासनं काय तर देऊ नका, खोट्या पद्धतीनं तुम्ही लोकांना भुलवायचं काम करू नका. जत तालुक्यातील लोक हे खूप हुशार आहेत, सगळ्यांना सगळं कळतं. त्यामुळे विकासपुत्र जरी तुम्ही स्वतःला मानत असला तरी भूमिपुत्र मानणारे आम्ही आहोत. आम्ही भूमिपुत्रासाठी विक्रमदादांच्या पाठीमागे.
मामा नमस्कार आहे.
ನಮಸ್ಕಾರ ನಮಸ್ಕಾರ.
सध्या काय इलेक्शन नडतात विधानसभेत, यान वातावरण ನಿಮ್ ಕಡೆ ಯಾನ್ ಅನಿಸ್ತದ್ರಿ?
ಹಾಂ, ನಡ ನಡ ನಮ್ಮ ಕಡೆ ಏನು ಅನ್ಸಿಲ್ಲ ನನಗೆ.
ಹಾ, विक्रम सावंत महाविकास आघाडीकडे, गोपीचंद पडळकर महायुतीकडे, अपेक्ष उमेदवार तमनराव पाटील
ಯಾ ನಮ್ಗೆ ಏನು ನಾವು ಇಲ್ಲಿ ಕಟ್ಟಿ ಮೇಲೆ ಕುಡಿದು ನಮ್ಗೆ ಏನು ಬಂದಿಲ್ಲ ವಾಪಸ್, ಏನು ಬಂದಿಲ್ಲ.
ಬಂದಿಲ್ಲ ನಾನು.
ನಾವು ಇಲ್ಲಿ ಕಟ್ಟಿ ಮೇಲೆ ನಿವಂತ ಕೂತೀವಿ, ನಿವಂತ ಕುಡಿತೇವೆ ಮತ್ತು ಸಂಜೆ ಮನೆಗೆ ಹೋಗ್ತೇವೆ ಖಲಾಸ್.
खलास. नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेचे इलेक्शन चालू आहे आता, काय तुमच्या गावामध्ये उमदीमध्ये काय वातावरण काय?
उमदीत काय गोपीचंद पडळकरचं वातावरण.
बर, मग उमदीला एम I D C झाली असे म्हणतात, झाली काय?
होय होय, झाले की आता निवडून देऊन बघावं त्यांनी होते का नाही.
बर, म्हणजे जागा उपलब्ध आहे?
हां, उपलब्ध आहे, त्यांनी फक्त मतं टाकून निवडून देऊन बघायचं होतं का नाही. त्यासाठी त्यांना मतदान तर करायला लागेल.
मग आता पाच वर्ष विक्रम सावंत आमदार होते, यांच्याबद्दल काय वाटतं?
आता इथं उमदीत तर त्यांनी आले नाहीत, मग दुसरीकडे कुठे गेलं असतं तर काय माहीत नाही आपल्याला.
असंच येत आहे.
वाईस बघ. नमस्कार मामा.
नमस्कार.
उमदीमध्ये सध्याला निवडणुकीचं वारं भरपूर फिरलंय.
हां, होय
उमदीमध्ये अं, महाविकास आघाडीकडून विक्रम सावंत, परत महायुतीकडून गोपीचंद पडळकर आणि अपक्ष उमेदवार म्हणून तम्मनगौडा पाटील हे सध्याला जत तालुक्यामध्ये रेसचे घोडे आहेत तीन बी.
होय, पडवळकर तमण. होय.
या तिघापैकी कोण वाटते सक्षम नेतृत्व आपल्या तालुक्यासाठी?
आता कोण येतं कुणाला ठाऊक काय आम्ही सांगणार नाही. आमचं मत दादाला.
दादा काय म्हणजे काय त्यांच्याकडे काय असं बघितलं?
दादा आपल्याला ओळखीचा आहे, शेजारी गावाचा आहे आणि आम्ही बोलवलं तर ओरडलं तर थांबून दोन गोष्टी बोलून तर जातो आहे. आणि इतके दिवशी आम्ही लई दिवसाची लई आमदार बघितलं आहे, वरडताना
हा
करून जात होते का पाच तास का पाच मिनिटं का पाच दिवस काय पाच वर्षांनी भेटायचं. ते पाच वर्षांनी भेटणार आमदार आम्हाला नको. हे हाय आपलं शेजारी आहे, जतला गेलं तरी आम्ही दादा म्हणलं म्हणजे उर उभारतोय, बोलतोय. आपलं काय ते काम करू ना करू ते वेगळं. आणि कर्नाटकातलं पाणी आम्हाला सोडलं आहे बोर नदीला, आम्ही बोर नदीच्या काठाला आहे, आम्हाला जरा समाधान वाटलं आहे.
पाणी मग त्यांचं काम
आता इकडनं इकडनं पाणी येतो आहे, पाणी सोड म्हणलं तर सोडत बी नाही, काय नाही, काय तरी बोलून जातं आहे. दादा एवढं तर काम करतो आहे. काल आणि कर्नाटकी मंत्री आले होते, त्याने बी म्हणलं पाणी आम्ही देऊ तुम्हाला. एक दहा टक्के जत तालुका पंधरा टक्के वीस टक्के तर पाणी चाललं आहे दादाच्या पुण्याने.
आता आता उमदीला एम I D C झाली असं म्हणतात, उम- होणार आहे असं म्हणतात.
माझे शेत घेतो म्हणलं ते काय मला काय माहीत आता गव्हर्मेंट ते असं आहे माझे विचार होईल, होत नाही म्हणायचं नाही खरं.
बर, काय मग काय होईल का?
हे सत्ता आलं तर बी जे पी सत्ता आलं तर हां हो तर होईल की.
कोणाची सत्ता आली तर, बीजेपी सत्ता आली, उमदीला एम I D C होईल असं वाटतंय. मंजूर झाले तुमचे तो एम I D C?
मंजूर झालं म्हणतात हो, कोण बघितलं आहे त्यांनी स्टेज म्हणजे उभारून सांगतात मंजूर केलं आहे मी, मंजूर आलं आहे तुमची M M R D C होणार आहे. म्हणजे पन्नास एकर जमीन आहे एम आर डी सीमध्ये, माफ करून गेले, पूजा केलं आहे, सगळे येऊन भाषण केलं आहे. खरं काय गॅरंटी काय आहे, होय का नाही? गॅरंटीचे खरं नाव हाय. आपलं चटणी भाकरी खायचं का आपला <laughs> सावंतने पाणी तर सोडतंय, चाळीस पन्नास एकर जमीन दिलं आहे देवानी, तेवढंच करत खात राहतो.
नमस्कार.
नमस्कार अण्णा, आम्हाला काय हो तेवढेच आहेत.
विधानसभेचे इलेक्शन चालू आहे, वारं भरपूर आहे, चर्चा जोरात आहे.
हां, आहे आहे की अण्णा.
काय उमदीचं काय वातावरण काय?
आहे आपले नेता बघून नेता बघून आहे साहेब, तसं काय नाही.
कोण येईल निवडून, काय वाटतंय?
काय ते काय हो, म्हणजे आपल्याकडे जर जास्त गोपीचंद पडळकर साहेब यांचं आहे.
बर बर
काय होईल ते होईल आता, काय नशीब.
गेले पाच वर्षे विक्रम सावंत आमदार होते, त्यांच्या कामाबद्दल काय वाटते मग तुम्हाला?
त्यांना पण आहे चांगलं काम केलं, त्यांचा काही विषय नाही.
बर, चांगलं वाटतंय.
हां हां.